चला आज आपण मस्तपैकी मेथी आणि मुगाच्या डाळीचे खाऊ बनवूया लहान पोरांसाठी, आपल्याला पण होत आहे. चला आता मेथी जी आहे पानं पानं साफ करून घेतली, बारीक कापून घ्यायची, धुवून घ्यायची, चाळणीवर चाळायला ठेवायची. आणि चार चमचे मुगा उडदाची डाळ घेतली आहे, ती भाजून आणि बारीक करून घ्यायची आहे, भाजायची आहे आणि बारीक करून घ्यायची आहे. चला मस्तपैकी बारीक करून घेतली आहे बघा. आणि आता अर्धा किलो मैदा घेतलेला आहे, चाळून घ्यायचा आहे मस्त चाळणीमध्ये. आणि चाळून घेतल्याच्या नंतर त्याच्यात टाकायचं आहे आता मंगरेल आणि आपल्या कांद्याची बी बोलतात. आणि ओवा घेतला एक चमचा मंगरेल, एक चमचा ओवा, एक चमचे जिरं, चवीप्रमाणे मीठ घ्यायचं आहे. आणि तीळ घ्यायची आहे दोन चमचे, बारीक चमचे आहे, दोन चमचे तीळ घेतली आहे, कालून घ्यायचं आहे मस्तपैकी. आणि आता हे चार पळी तेल आहे, ते तेलाच्या किटलीमध्ये असते ती पळी मस्त कडकडीत गरम करून घ्यायची आणि ते मिक्स करून घ्यायचं आहे. चमच्याने मिक्स करून घ्या आणि थोडं थंड झालं का मग हाताने मिक्स करून घ्यायचं आहे, जास्ती तेल नाही टाकायचं आहे. छान मिक्स करून घेतलेलं आहे. आता हाताने करून घेऊया, कालवून घेऊया म्हणजे पिठाला चांगलं लागेपर्यंत. आणि आता जे उडदाची डाळ घेतली होती चार चमचे भाजून बारीक करून, ती टाकून द्यायची आहे पिठामध्ये, ते पण मिक्स करून घ्यायची. आणि आता याची चव एवढी भारी येते ना, दोन मिरच्या घेतल्या, चार पाच लसणाच्या कांड्या बारीक करून घेतल्या आणि त्या पण पिठामध्ये टाकून दिल्या. पोरांसाठी करत आहे त्याच्यासाठी काही जास्ती टाकत नाही. आणि ही जी वाट एक वाटी डाळ भिजायला ठेवली होती मुगाची, ती टाकून द्यायची, मेथीची भाजी टाकून द्यायची आणि हे पण कालवून घ्यायचं आहे. आणि आता हळद टाकायची थोडीशी कलरसाठी, ते पण कालवून घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला पाणी टाकून मळून घ्यायचं आहे पीठ मैद्याचं. आणि मैद्याच्या जागेवर तुम्ही गव्हाचं पीठ पण घेऊ शकतात. गव्हाचं पीठ त्याच्यामध्ये थोडासा रवा टाकून ते पण छान खुसखुशीत होतात. चला आता घरात होता मैदा म्हणून मी, नाहीतर गव्हाचेच बनवते. आता हा संपवायला पाहिजे म्हणून काहीतरी करून म्हणलं मोकळं होऊन जावं. आणि आता चांगलं घटसर असं मळून घ्यायचं आहे, तेलाचा हात लावायचा आहे, थोड्या वेळ मळून ठेवून द्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर मस्त मोठे मोठे लाटून घ्यायचे आहेत बघा, पातळ लाटायचे, जेवढं मोठं होऊ शकतं तेवढं तुम्ही लाटा. मी तर खूपच मोठे मोठे चार पाच चपात्यांमध्ये माझं पूर्ण झालं आहे करून. आणि पिझ्झा कटरने कापाचे आहे, सुरीने कापा आणि असे पातळ पातळ कापून घ्यायचे जसे तुम्हाला पाहिजे तसे. मी थोडे मोठे मोठे घेते, लहान पोरांच्या हातात दिलं का मस्त पकडून खात बसतात वाटीमध्ये. अशा प्रकारे मी करून घेतलेत.
आणि काही टेन्शन नाही आहे. उलटणी घालायची आणि काढायचं आणि मग एक एक मोकळं करायचे आहे, तसंच कढईमध्ये टाका तरी मोकळे होऊन जातात. चला आता कापून घेतलं आहे आणि ही एक डिझाईनचे काढते, म्हणजे छोटे छोटे पुऱ्यासारख्या पाणीपुरीसारख्या पोरांना बरं वाटतं आहे ना असं अलग अलग, त्याच्यासाठी असे छोटे छोटे काढून घेतल्यात. झाकण होतं बारीक खेळणीमध्ये नातीचे. आणि आता हे स्ट्रा स्टार बोलतात ते घेतले, तर ते पण थोडेसे करून देते. पोरं नाचायला लागले स्टार टार करून <laughs> व्हायच्या आधीच. चला मग आता हे तळून घ्यायचं आहे. ते आपण तळून घेतले आहेत, ज्या लांब लांब कापून घेतल्या होत्या त्या मस्तपैकी तळून प तळून घ्यायचे आहे. तेल पण जास्ती पीत नाही आणि खूपच चांगलं लागतं खायला. चला आता झालेलं हे काढून घ्यायचं आहे आणि नंतर त्या गोलपुऱ्या स्टार सगळं तळून मोकळं होऊन जायचं आहे. खूपच मस्त, पण प्रवासामध्ये न्यायला तर चांगलंच आहे, बाहेरचं खायला ते आवडत नाही आहे. हे आपलं असलं संग थोडंसं खाऊन पाणी पिलं का होऊन जातं आहे. चला आणि आता थोडंसं आपण तिखट बनवूया. एक डबा घ्यायचा आहे. हे बघ किती खुसखुशीत झालेत बघा, महिनाभर आरामात राहतात. हे स्टार पण ते पण खुसखुशीत झालेत. चला आता एक डबा घेतलेला आहे, त्याच्यामध्ये थोडासा चाट मसाला टाकायचा आहे आणि थोडासा लाल मिरची पावडर टाकायची आणि तिखट तिखट मस्त करून घ्यायचं आहे. सगळ्यांना नाही लावत, पोरं खाणार नाहीत त्याच्यासाठी. आणि थोडासा मसाला टाकला, चाट मसाला पण टाकलेला आहे. आता असा डब्यात हलवून घ्यायचं, सगळ्या पुऱ्यांना लागून जात आहे. चला तर मग तुम्ही पण पटकन करा, बाहेर कुठं जात असले तर, आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ झाला असेल बघून सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंटमध्ये सांगा मला कसे वाटलेत.